ती सूचना समजायला पाहिजे.
यानंतर थेट जाऊयात, काँग्रेसचे नेते आणि मंत्री बाळासाहेब थोरात बोलतायत.
राज्यामध्ये कोरोनाच्या संकटानं गंभीर स्वरूप धारण केलेलं आहे आणि ह्या संकटाला सामोरं राज्यामध्ये आम्ही जातो आहोत. आपण कडक निर्बंध हे केलेले आहेत, परंतु शेवटी ह्या सगळ्या जो प्रसार आहे, प्रादुर्भाव आहे कोरोनाचा, याला उपाय जो आहे तो लसीकरणाचा आहे आणि ते लसीकरण झालं पाहिजे याकरता आम्ही सरकार म्हणून सुद्धा खूप आग्रही आहोत. आमच्या काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा आदरणीय सोनियाजी गांधी आणि राहुलजी यांनी लसीकरण हे मोफत केलं पाहिजे असा आग्रह धरलेला आहे. नागरिकांना मोफत लसीकरण दिलं पाहिजे आणि यापूर्वी सुद्धा ज्या ज्यावेळेस लसीकरण झाले ते सरकारने केलेले आहेत, मोफत केलेले आहेत. एकंदर हा त्यांचा आग्रह आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा धरला होता. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमचं सर्वांचं एकमत होतं, तिन्ही पक्षाचं आमच्या आघाडीचं एकमत होतं की लसीकरण हे मोफत झालं पाहिजे. सर्व आम्ही एका विचाराचे होतो आणि एका विचारानं आम्ही तो निर्णय घेतलेला आहे. फक्त यासाठी राज्य शासनाला मोठा खर्च येणार आहे. एकंदर राज्याची स्थिती मागील कोरोनाच्या संकटामुळे आर्थिक स्थिती कठीण आहे, ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणूनच ह्या सगळ्या याला सामोरं जात असताना एक छोटं निवेदन मी करू इच्छितो का आर्थिक भार तर येणार आहे, परंतु एक छोटं निवेदन मला या निमित्तानं करायचं आहे की शेवटी हा जो भार आहे तो आम्ही सुद्धा काही त्याच्यात योगदान केलं पाहिजे. म्हणून मी व्यक्तिशः माझं म्हणून मी सांगेल की मला काय जे मानधन मिळतं ते एक वर्षाचं मानधन मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या जो निधी आहे त्यामध्ये देणार आहे. आमचे विधिमंडळ काँग्रेसचे म्हणजे विधानसभा आणि विधान परिषद हे एकंदर आमचे त्रेपन्न सदस्य आहेत, आमदार आहेत. त्यांचं एक महिन्याचं वेतन हे आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या निधीला देणार आहोत. आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं पाच लाख रुपयाचा निधी आम्ही हा मुख्यमंत्री निधीला देणार आहोत. याशिवाय व्यक्तिगत माझं म्हणायचं ठरलं तर आमचा अमृत उद्योग समूह आहे, त्या तिथे जे अधिकारी कर्मचारी आणि सगळे सगळे एकत्र जर आम्ही केले तर जवळपास पाच हजारचा साधारणतः आमचा सेवक वर्ग येतो. त्यांचं त्यांच्याकरता जो खर्च येणार आहे तो खर्च सुद्धा आम्ही मुख्यमंत्री निधीमध्ये संस्थांच्या वतीनं देणार आहोत. हा आमचा एक प्रयत्न आहे की ही सगळा भार जो राज्याच्या तिजोरीवर येणार आहे त्यामध्ये आम्ही हा पुढाकार सगळ्यांनी घ्यावा अशी अपेक्षा आमची आहे.
महाराष्ट्राच्या युवक काँग्रेसचे अध्यक्ष सत्यजित तांबे यांनी सुद्धा सर्वांनी योगदान यामध्ये टाकावं असा आग्रह हे त्यांनी निवेदन केलेलं आहे. त्याचबरोबर मला कौतुक या दोन्ही तरुणांचा यामध्ये करायचं आहे की माननीय मंत्री महोदय जयंत पाटील यांचे चिरंजीव प्रतीक यांनी एक चांगली योजना पुढे आणली आहे की आपण सक्षम आहोत, आपली परिस्थिती चांगली आहे, तर आपण आणखी पाच लोकांच्या लसीकरणाची जबाबदारी घ्यायची. अशी जर मोहीम आपण घेतली तर एक महाराष्ट्रामध्ये एकामेकाचं स्नेहाचं वातावरण हे आणि राज्याच्या तिजोरीवरचा भार कमी करणारं आणि एक चांगलं वातावरण जेव्हा जनसमूह संपूर्णपणे एखादी मोहीम राबवतो ती तिचा तशा प्रकारचं एक चांगलं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊ शकतं. आणि म्हणून हे हे प्रयत्न या निमित्तानं आजचा माझं हे एक निवेदन या निमित्तानं मी करतो आहे.
सर, आपण साधारण असं देखील सांगितलं की अमृत उद्योगाच्या माध्यमातून आपले जे कर्मचारी आहेत, साधारण किती कर्मचारी असतील आणि त्याचा किती खर्च असेल तो आपण?
नाही, साधारण आता असं आहे की कर्मचारी आमचे सगळ्या अमृत उद्योग समूह म्हटलं तर पाच हजारापर्यंत आमचे कर्मचारी आहेत आणि त्याकरता जो काही लसीकरणाचा खर्च आहे तो खर्च आम्ही त्या संस्थांच्या माध्यमातून एकंदर जो हिशोब तो माननीय मुख्यमंत्री निधीला देऊ.
सर, हिंदी में इसी विषय पर थोड़ा सा बोल दीजिए, क्या कुछ?
अभी जो अभी टीकाकरण करना है इसका बहुत सारा भार जो है, आर्थिक भार, वो स्टेट गवर्नमेंट पर आने वाला है.
जी सर.
हमने तो स्टेट गवर्नमेंट ने कल हमारे जो कैबिनेट मीटिंग हुई उसमें तो निर्णय किया है कि ये फ्री में देना है, मुफ्त में टीकाकरण करना है. आदरणीय सोनिया जी, आदरणीय राहुल जी का ये आग्रह था. इस तरीके से हमने भी सब तीनों पार्टी के सबके ये इच्छा थी कि मुफ्त में टीकाकरण होना चाहिए. इसका बहुत सारा भार स्टेट गवर्नमेंट पर आर्थिक भार आने वाला है. तो हम एक थोड़ा सा एक निवेदन मैं कर रहा हूं कि मेरा जो मानधन है वो एक साल का मानधन मैं मुख्यमंत्री निधि को देने वाला हूं. मेरे जो विधान परिषद और विधानसभा के सदस्य है उनका तिरपन फिफ्टी थ्री है, उनका एक महीने का मानधन हम मुख्यमंत्री निधि को देने वाले हैं. हमारा महाराष्ट्र प्रदेश कांग्रेस कमेटी से पाँच लाख का आ, हम हम दे रहे हैं मुख्यमंत्री निधि को. इसके साथ मेरा एक अमृत उद्योग समूह है कि जिसमें कोऑपरेटिव और ये सब संस्था है, उसके पाँच हजार जो कर्मचारी लोग हैं उनका जो खर्चा आएगा हम वो खर्चा हम वो संस्था लेगी और वो जो होगा तो मुख्यमंत्री निधि को वो रकम दी जाएगी. इसमें मुझे एक अच्छा लगता है कि हमारे जो यूथ है उसमें युवक कांग्रेस के अध्यक्ष सत्यजीत तांबे, उन्होंने आह्वान किया है कि हम सब मिलके इसका आर्थिक भार में मदद करेंगे. और माननीय जयंत पाटिल जो हमारे मंत्री महोदय, उनके सुपुत्र प्रतीक, उन्होंने एक अच्छी मुहिम शुरू की है कि एक हम जो सक्षम है तो हमने पांच लोगों का भार जो है लसीकरण टीकाकरण का, वो आर्थिक भार लेने का. तो ये सब मिलके महाराष्ट्र में अच्छी एक मुहिम हो जाएगी टीकाकरण की, जिसमें हम सब एक साथ जुट जाएंगे और सरकार पर तिजोरी पर जो भार आने वाला है वो कम हो जाएगा.
सर, एक डाउट है, ये जो विधानसभा के जो सदस्य होंगे वो कांग्रेस के सदस्य होंगे या ये?
नहीं, कांग्रेस के कांग्रेस ये कांग्रेस के हमारे तिरेपन्न सदस्य है विधानसभा और विधान परिषद के मिलके.
ठीक है सर.
तर राज्यामध्ये आपण आत्ता जे लसीकरण सुरू आहे त्यामध्ये पण अनेक लसीकरणावर गर्दी जी आहे ती दिसत आहे. आज मुंबईतल्या अनेक लसीकरण केंद्रावर मोठ्या प्रमाणावर गर्दी दिसते, गोंधळ झालेला आहे. काय या परिस्थितीबाबत?
ह्या पंचेचाळीस वयोगटाच्या वरचं अजून लसीकरण जे सुरू आहे त्यामध्ये मोठ्या संख्येनं लोक एकत्र येतात. खरं म्हणजे ऑनलाईन बुकिंग करून त्या पद्धतीनं त्याचं मायक्रो प्लॅनिंग करून होणं आवश्यक आहे. ऑनलाईन बुकिंग होती तरी पण खूप लोक येत असतात आणि त्यामुळे गोंधळाची अवस्था आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी व्यक्तिशः फोन करून सुद्धा ही गोष्ट सांगितली आहे. कालच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा ही चर्चा मी केली की जे काही एक तारखेपासून नंतर आपल्याला अठरा ते पंचेचाळीसचं करायचंय, जे लसीकरण करायचं, त्यामध्ये इतकं मायक्रो प्लॅनिंग पाहिजे की ज्यांना आपण टीका देणार आहोत, ज्याला लसीकरण करणार आहोत तेवढेच लोक आले पाहिजे, नाही तर ह्या गर्दीमुळं पुन्हा कोरोना वाढण्याची भीती आहे.
सर, पण याच्यामुळे या जी ही जी गर्दी आहे लसीकरणासाठी बघायला मिळते, ही सुपर स्प्रेडर ठरू शकते असं तुम्हाला वाटतं?
मी या बाबतीत अत्यंत स्पष्टपणे मंत्रिमंडळ बैठकीत सुद्धा सांगितलेलं आहे की आपण लसीकरणाकरता जी गर्दी होईल ती आणखी कोरोना वाढवणारी ठरणार आहे, म्हणून कोणत्याही परिस्थितीमध्ये अशी गर्दी होऊ नये असंच नियोजन हे आपलं असलं पाहिजे.
सर, केंद्राकडनं लसीचा पुरवठा त्या पद्धतीने कमी होतोय, मग त्या संदर्भातला कालच्या बैठकीमध्ये तो सूर होता की केंद्र त्या पद्धतीने कुठेतरी कोऑपरेशन करत नाहीये.
हा खरं म्हणजे आमची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त लसीकरणाचे डोस आमच्याकडं मिळावे, लसीकरणाचे इंजेक्शन्स मिळावे, ही अपेक्षा आहेच आहे. कारण आपण आतापर्यंत पंचेचाळीसच्या वरील याच्यामध्ये सुद्धा पंचवीस टक्क्याच्या वर गेलेलो नाही, पंच्याहत्तर टक्के अजून तेही बाकी आहेत, ही वस्तुस्थिती आहे. आपली तयारी आहे की लसीकरण करण्याची, मात्र ते इंजेक्शन्स मिळणं आवश्यक आहे.
सर, राजीव सातवांची तब्येत थोडी खराब आहे, याच्या संदर्भात काही तुम्हाला कळवण्यात आलं?
हो, माननीय खासदार राजीव सातव यांची तब्येत खरं आहे की कोरोनामुळंच तब्येत त्यांची बिघडलेली आहे. पुण्याच्या जहांगीर हॉस्पिटलमध्ये आहेत. स्वतः आम्ही सर्वजण त्या परिस्थितीत त्यांच्या तब्येतीकडे लक्ष ठेवून आहोत आणि सर्वजण काळजी ही घेण्याचा प्रयत्न आहे जे आमचा सगळ्यांचा, आणि त्यांची तब्येत लवकर बरी व्हावी याकरता प्रार्थना आहे.
सर, पण त्यांना मुंबईत काय हलवण्यात येणार आहे काय?
या बाबतीतला निर्णय चर्चा झाली पण निर्णय अद्याप झालेला नाही.
सर, लसीकरणाचा जवळपास साडेसहा हजार कोटींचा खर्च राज्य सरकार उचलत आहे. यामुळे हा खर्च भरून काढण्यासाठी काही अधिभार किंवा नवीन कर जे आहेत ते लागू केले जाणार आहेत का?
नाही, अद्याप तसा तो निर्णय काय आम्ही केलेला नाही. एक गोष्ट ठरवली की शेवटी राज्य शासनाची जबाबदारी आहे की आपल्या नागरिकांचं आरोग्य चांगलं ठेवणं आणि त्यांचं जीवन चांगलं ठेवणं हे तर आमची जबाबदारीच आहे. प्रथम तो निर्णय आम्ही घेतलेला आहे.
तर balasaheb thorat यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे आता सध्या लसीकरणासाठी किंवा इतर अन्य गोष्टींसाठी राज्याच्या तिजोरीवरती आर्थिक भार मोठ्या प्रमाणात येणार आहे. याचं गांभीर्य ओळखून एका वर्षाचं मानधन मी मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देणार असून काँग्रेसचे विधानसभेचे विधान परिषदेचे मिळून एकूण त्रेपन्न आमदार आहेत काँग्रेसचे, ते देखील आपल्या महिन्याचं एका महिन्याचं वेतन हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीला देणार असल्याचं balasaheb thorat यांनी सांगितलेलं आहे. त्यासोबतच एक छोटासा ब्रेक आपण इथे घेऊयात, इतरही बातम्या पाहूयात ब्रेक नंतर. पाहत रहा News eighteen Lokmat.